त्यांची हत्या होऊन जवळजवळ पंधरा दिवसाच्या कोर्टात पाहण्याची त्यांनी मुदत आहे आणि संतोष शोक यांची हत्या झाल्यानंतर आपले या केस चालू कशात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोक कळा या ठिकाणी पसरलेली आहे त्याच अनुषंगाने मागच्या पंधरा दिवसापासून आपल्या ह्या भागातील महाराष्ट्रातील राजकारण सुद्धा अतिशय आहे त्याच ज्या मारेकऱ्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी सी आय डी असल टी असल अशा वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था त्या ठिकाणी शासन नेमलेल्या आहेत आजची युती उद्याच्या अठ्ठावीस तारखेला बीड येते सर्व पक्षीय त्या ठिकाणी मोर्चा आयोजन कार्यकर्त्यांना आपण खाली बस अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचंय त्याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे पत्रकार सुद्धा सगळे या ठिकाणी आले जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले लग्नाचा दिवस आहे त्यामुळे काही कार्यकर्ते आलेले नाही आता बहुतांशी इकडे गाड्या आहेत त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी गाड्या त्यांना सुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट कमिटीच्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी सोय त्या ठिकाणी करू त्या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख हे गेल्या पंधरा वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा ते उपसरपंच होते नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते त्यांच्या मंडळी आपल्या मार्केट कमिटीच्या सदस्या सुद्धा होत्या त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तस आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं परंतु या जिल्ह्याचं वातावरण बघता सगळे ज्यामुळे आपण सुद्धा या तालुक्यातली सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे संतोष देशमुख हे पंधरा वर्षापासून राजकारण घेत असताना मागच्या चार पाच दिवसामुळे गेस्ट हाऊसला सुद्धा या ठिकाणी बैठक आपण सुद्धा द्यावं त्या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक त्या ठिकाणी आहे आणि त्या अनुषंगाने ज्याला शक्य ज्याला जेवढ वाटत तेवढं हे करू त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू आणि भाई असतील पुत्र असते पण किंवा आता सगळ्यांचे नाव घेता येईल साहेब आम्ही सुद्धा पंधरा दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहे फक्त आम्ही पुढे येत नाही पुढे येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी पुढे येत आहेत परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं त्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तर जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत त्या ठिकाणी पकडत नाही तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत त्या दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केस तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोख झाला म्हणजे लोकांच्या सुद्धा भावना ह्या तीव्र आहेत काही लोक बोलून दाखवित काही लोक बोलून दाखवतात परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्व पक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचंय ही एक नंबर एक सूचना आणि दुसरी ज्यांना आप आपल्या पद्धतीने आप आपल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदत सुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदत सुद्धा त्या ठिकाणी कराल ही एक सूचना त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो आणि उद्याच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं संतोष देशमुख यांना न्याय मिळून द्यावा त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणारी अशी त्यांच्या कुटुंबाची पोकळी ह्या ठिकाणी निर्माण झाली आहे परंतु न भरून येणारी गोष्ट सुद्धा परंतु त्यांना पूर्ण फुलाची पाकळी त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल या ठिकाणी करू एवढे बोलतो अजून काही परवा निघायची परवा दिवशी कुठून निघायचं किती येतो